जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून अनेक शाळा जीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आले आहे. अशा जीर्ण शाळांचे निर्लेखन प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहे. शासनाने विद्यार्थ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, पोषण आहार, मोफत पुस्तके अशा अनेक सुविधा विद्यार्थ्यांना देण्यात येतात. एवढेच नव्हे तर जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा सुधारावा यासाठी देखील अनेक पावले उचलली आहेत. मात्र जिल्हा परिषद शाळांच्या भौतिक सुविधांकडे दुर्लक्ष होताना दिसून आहे. जिल्ह्यात अनेक शाळांना गळती लागल्याचे समोर आलेले आहे. शाळेच्या छतांमधून आणि भिंतीमधून पावसाचे पाणी पडत आहेत. शिवाय अनेक शाळेतील वर्गखोल्यांना देखील तडे गेले आहेत. शाळा जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे मोठी दुर्घटना देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्हा परिषद शाळांमधील अशा भौतिक समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेद्वारे शाळांमधील भौतिक सुविधा, शिक्षणाची गुणवत्ता आणि इतर आवश्यक बाबींवर उपाययोजना करण्यासाठी राज्यस्तरीय समितीला शाळा भेटीबाबत सूचना केल्या आहेत. या सूचनेनुसार शालेय सत्र 2025 व 26 सुरू होण्यापूर्वी जिल्हास्तरीय समितीमधील केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी या त्रिस्तरीय समितीने शाळांना प्रत्यक्ष भेटी देऊन जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांच्या भौतिक सुविधांची तपासणी केली. या तपासणीमध्ये तब्बल 817 शाळांमध्ये दुरुस्तीची आवश्यकता असल्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलाय. शिवाय शाळांच्या दुरुस्तीकरिता 26 कोटीचा निधी प्रस्तावित करण्यात आलेला आहे. या शाळांमध्ये वर्गखोल्यांच्या दुरुस्तीची कामे, शाळेची रंगरंगोटी, संरक्षण भिंत उभारणी, किचन शेड दुरुस्ती, स्वच्छतागृह, वीज पुरवठा दुरुस्ती, खिडक्यांची दुरुस्ती तसेच मुलींकरिता नवीन स्वच्छतागृहाची उभारणी करण्यात येणार आहे.